आर्यनने कसलाही विचार न करता तिला दोन्ही हातावर उचलून घेतलं. ती आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागली. त्याची नजर समोर स्थिरावली होती. तो मनातील भावना लपवण्याचा प्रयत्न करत होता. असं वाटत होतं तिला घरी घेऊन जावं. दिशा म्हणजेच तनु आहे हे त्याच्या मनात फिक्स होत होतं. ती अजूनही त्याच्याकडे टक लावून पाहत होती. त्याने तिच्या नजरेला नजर देणं टाळलं. त्याने तिला अलगद खाली उतरवलं. गाडीचा दरवाजा उघडून तिला आत बसायला मदत केली आणि तो ड्रायव्हिंग सीटवर येऊन बसला. त्याने गाडी स्टार्ट केली आणि एखाद्या चांगल्या हॉटेलकडे वळवली. थोड्या वेळात गाडी एका अलिशान हॉटेलसमोर थांबली. रात्रीची वेळ होती. तो रूम बुक करायला आत निघून गेला. ती गाडीत बसून त्याची वाट पाहत होती. तिला मनातून असं वाटत होतं की हा प्रसंग याआधीदेखील झालाय. पण कधी ते मात्र आठवत नव्हतं. तो गाडीचा दरवाजा उघडून आत बसला तेव्हा ती भानावर आली. काय झालं? आपल्याला जायचं नाहीये का? ती सीझन असल्यामुळे रूम्स फुल आहेत. एकच रूम शिल्लक आहे. आपण दुसऱ्या हॉटेलमध्ये चेक करू. आर्यनने गाडी स्टार्ट करत म्हणाला. त्याने गाडी दुसऱ्या हॉटेलकडे वळवली. दोन-तीन ठिकाणी चेक केलं तरी तीच अवस्था होती. काही हॉटेल्स फुल होते तर काही ठिकाणी एखादी रूम शिल्लक होती. नाईलाजाने त्याने रूम घेतली. रात्रीचा 1:30 वाजून गेला होता. आर्यनने तिला बेडवर झोपायला जागा दिली. डोळे मिटून घेतले. डोळ्यासमोर तोच जुना प्रसंग तरळला. आयुष्यात घडणारा प्रत्येक प्रसंग त्याला एकच गोष्ट ओरडून ओरडून सांगत होता. ती म्हणजेच हीच तुझी तनु आहे. असं वाटतं तुला मिठीत घ्यावं. तनु किती दिवस दूर राहिलो मी तुझ्यापासून. रोज तुझ्या कुशीत झोपायची इतकी सवय लागली होती की आता हा दुरावा जीवाला नकोसा करतो. तुझ्या स्पर्शासाठी आतुर झालोय मी. तुझा वेडेपणा, तुझं माझ्यावर वेड्यासारखं प्रेम करणं सगळं मिस करतोय मी. आर्यन मनातच म्हणाला. त्याचं प्रेम समोर असून दूर होतं जे त्याच्याने सहन होत नव्हतं. आहा. तिच्या तोंडून बाहेर पडलेला आवाज त्याच्या कानी पडला. तिच्या हलक्याशा आवाजाने देखील त्याला जाग आली. तो उठून तिच्याकडे गेला. काय होतंय दिशा? पाय दुखतोय का खूप? त्याने अलगद तिच्या पायावरून हात फिरवत म्हटलं. थोडं दुखतंय पायावर जोर पडला ना त्यामुळे. असेल कदाचित. ती झोपेतच म्हणाली. औषधांची गुंगी तिच्या डोळ्यावर चढली होती. पण त्याच्या स्पर्शाने तिच्या अंगात करंट पास झाला.
तिचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. तो तिच्याकडे एकटक पाहत होता. तिचे वाढलेले श्वास आणि चेहऱ्यावरील अधीरता त्याला स्पष्ट समजत होती. तिच्यापासून दूर राहण्यासाठी त्याचं मन धजावत नव्हतं. "अजून काही होतंय का? चेहऱ्यावर एवढी वेदना का दिसतेय तुमच्या? " त्याने काळजीने विचारलं. तिने महत्प्रयासाने डोळे उघडले. जीव कासावीस झाला होता तिचा. कित्येक दिवसांत प्रेमाचा दुष्काळ पडला होता तिच्या आयुष्यात. ना आपुलकीचं बोलणं, ना प्रेमाने चौकशी. "एवढी काळजी करू नका मिस्टर देसाई, मला सवय होऊन जाईल." ती दुःखी स्वरात म्हणाली. "पाय दुखतोय म्हटल्यावर काळजी तर वाटणारच ना दिशा. ॲक्सिडेंट झाला तरी तुम्ही आराम केला नाही." कारण डोळे मिटले तरी मन अस्वस्थ होतं माझं. बोलताना तिच्या चेहऱ्यावर परत एकदा वेदना पसरली. त्याने कसलाही विचार न करता तिच्या शेजारी बसून तिला मिठीत घेतलं. ती आश्चर्याने डोळे किलकिले करून त्याच्याकडे पाहू लागली. "Mister Desai, listen. Don't worry, तुमचा गैरफायदा घेणार नाहीये मी. मला माहितीये तुम्ही कमजोर नाही आहात. पण या क्षणी तुम्हाला माझी गरज आहे हे मान्य करा. तुम्ही बिनधास्त माझ्या मिठीत झोपू शकता." तो तिच्याकडे पाहत म्हणाला. त्याने अलगद तिचे गाल थोपटले. त्याचा स्पर्श तिला बेचैन करत होता. मन काबूत राहत नव्हतं. जीव बेचैन होत होता. तिची अस्वस्थता, बेचैनी सर्वच जाणवत होतं त्याला. त्याने तिला मिठीत घेऊन स्वतःचे दोन्ही हात तिच्याभोवती गुंफले. नकळत तिचं डोकं त्याच्या छातीवर विसावलं. तिचे गरम श्वास त्याला बेचैन करत होते. त्याने तिच्या गोबऱ्या गालावर हलकेच ओठ टेकवले. "मिस्टर आर्यन." ती त्याच्यापासून दूर जाणार इतक्यात त्याने तिला जवळ ओढलं. "हे योग्य नाहीये." ती दुखऱ्या स्वरात म्हणाली. "आमंत्रण देताय मला? विचार करून द्या. कारण तुमचं सौंदर्य मिळवण्यासाठी मी काहीही करू शकतो. माहीत नाही का पण तुमचा स्पर्श हवासा वाटतोय." ती त्याच्या नजरेत पाहत म्हणाली. "एक विचारू? त्या दर्शीलची साधी नजर तुम्हाला नकोशी वाटत होती आणि आता तुम्ही माझ्या मिठीत आहात. असं का समजलं?" आर्यनने सवाल केला. "मलाही माहीत नाही पण माझं मन सांगतंय, मी या क्षणाची खूप वाट पाहिलीय. तुमच्या स्पर्शाने परिपूर्ण झाल्यासारखं वाटतंय मला." भाग 12वा. दिशाला सकाळी जाग आली तेव्हा 7:30 वाजून गेले होते. तिने डोळे किलकिले करून आजूबाजूला पाहिलं. ती अजूनही आर्यनच्या मिठीत होती. तिच्या नजरेसमोर कालची रात्र आली तसं तिचे डोळे विस्फारले. ती पटकन उठायला गेली आणि तिच्या पायातून हलकेच कळ आली. "आहा." तिने पाय धरला. डोळ्यात हलकेच पाणी तरळलं. तिच्या आवाजाने त्याला जाग आली. "दिशा, खूप दुखतंय का? तुम्ही आवरा, आपण हॉस्पिटलला जाऊ."
दुखणं अंगावर काढू नका. नाही नको म्हणत. मी ठीक आहे. ती त्रास लपवत म्हणाली. तिची त्याच्या नजरेला नजर द्यायची हिंमत होत नव्हती. का खोटं बोलताय? काही गरज आहे का स्वतःला त्रास करून घ्यायची? तो म्हणाला. मला मला घरी जायला हवंय. ती उठत म्हणाली. माझ्या परवानगीखेरीज तुम्ही कुठेही जाऊ शकत नाही. एवढा त्रास होत असताना इतका हलगर्जीपणा का करताय तुम्ही? तो चिडत म्हणाला. प्लीज समजून घ्या मला. मी जर वेळेत घरी गेले नाही तर काय करायचंय ते मी तुम्हाला सांगेन. नका इतकं टेन्शन घेऊ. असं का वागताय तुम्ही? I am sorry. काल माझ्यामुळे तुम्हाला. तुमच्याशी कसं बोलू तेच समजत नाहीये मला. काल ते मी सॉरी कशासाठी? काही चुकलं नाहीये तुमचं. असं कसं म्हणता तुम्ही? काल आपल्यात मी जरा जास्तच बहकले. ती मान झुकवत म्हणाली. मी पण तर बहकलो तुमच्या स्पर्शात. नाही राहावलं तुमच्यापासून दूर. अशा नजर झुकवून बसू नका. पाहा माझ्या नजरेत. तो तिचा चेहरा स्वतःकडे वळवत म्हणाला. तिचा निरागस चेहरा त्याला बरंच काही सांगत होता. तिच्या चेहऱ्यावर अपराधीपणा होता. हा स्पर्श आपल्या मनावर इतकी जादू का करतोय हेच तिला समजत नव्हतं. नकळत तिच्या हाताच्या मुठी गच्च आवळल्या गेल्या. त्याने तिचा हात हातात घेतला आणि त्यावर ओठ टेकवले. तुम्हाला जेव्हा जेव्हा माझी गरज असेल तेव्हा तेव्हा मी तुमच्याजवळ असेल दिशा. मनातून गिल्ट काढून टाका. कदाचित तुम्ही अजून मला ओळखलं नाही. मी ज्यांच्या बाजूने उभा राहतो त्या व्यक्तीला कुणीही धक्का पोहोचवू शकत नाही. हवे तर ट्राय करून पाहा. तुम्ही फ्रेश व्हा, मी आपल्यासाठी नाश्ता मागवतो. हं. ती मान झुकवून म्हणाली. ती हळुवार उठत फ्रेश व्हायला निघून गेली. आर्यनने दोघांसाठी नाश्ता मागवला. त्याने सीमाला रात्रीच कळवलं होतं. ती दिशासाठी कपडे देऊन निघून गेली. दिशा फ्रेश होऊन आली तसं आर्यन फ्रेश व्हायला निघून गेला. तोपर्यंत दोघांसाठी नाश्ता आला. आर्यन आल्यावर दोघेही नाश्त्याला बसले. नाश्ता करताना दोघेही शांत होते. दिशा विचारात हरवली होती. कालची रात्र खूप विचित्र होती. तिच्या नजरेसमोरून अजूनही रात्रीचे दृश्य तरळत होतं. ती ज्या प्रकारे आर्यनसोबत वागली होती ते तिच्यासाठीसुद्धा सरप्रायझिंग होतं. किती ओढ होती, किती आपलेपणा होता. तिला तो तिच्या आयुष्यात अविभाज्य घटक वाटत होता. शांतपणे खा दिशा. अतिविचार करू नका. तो तिला भानावर आणत म्हणाला.
काल रात्री आपल्यात जे झालं मिस्टर आर्यन, मला तसं करायचं नव्हतं. I mean मला समजलं नाही की कसं होऊन गेलं. मी स्वतःला अडवू शकले नाही. Don't feel guilty. या गोष्टीचा सतत विचार करत राहिलात तर तुम्हाला त्रास होईल. सदर या गोष्टीकडे त्रास म्हणून पाहू नका. मी कुणालाही काही सांगणार नाही. तो स्पष्ट शब्दात म्हणाला. दोघांनी नाश्ता आवरून घेतला तोपर्यंत पियुषी हॉटेलच्या बाहेर येऊन थांबली होती. दोघेही चेक आऊट करत बाहेर पडले. Good morning sir. Good morning Ayushi. मी जे काही सांगितलं ते लक्षात आहे ना? हो आहे लक्षात सर. तुम्ही काळजी करू नका मी मॅमना काही त्रास होऊ देणार नाही. आयुषी: ग्रेट. तुम्ही आता निघा तुमच्यासाठी कॅब बुक केलंय. दिशा आयुषी आपल्या प्रोजेक्टवर काम करते. इथे तिचं कुणी नाहीये त्यामुळे थोडे दिवस ती तुमच्या घरी राहणार आहे. थोडे दिवसांनी जाईल ती असं तुमच्या घरच्यांना सांगा. त्यांना सांगा ती घरात राहून काम करणार आहे. अगदीच गरज लागली तर साईटवर येईल. हो चालेल. दिशा म्हणाली. कॅब आली तसं आर्यनने दोघींना आत बसवलं आणि त्यांना घरी पाठवून दिलं. तो देखील त्याच्या फ्लॅटवर जायला निघाला. दादा, अरे दिशा एवढ्या सकाळ सकाळ गेली कुणीकडे? ही काही पद्धत झाली का वागायची? वर मोबाईल पण विसरून गेली. शुभम चिडून म्हणाले. भाऊजी ती घर सोडून गेली नसेल ना? तारा म्हणाली. मी कुठेही गेले नाहीये काकी. मी का माझं घर सोडून जाऊ? सॉरी डॅडी, मी माझ्या मैत्रिणीला आणायला गेले होते. जाताना मोबाईल विसरून गेले होते. आयुषी ये ना. तुमची मैत्रीण? ती केव्हा झाली? तुला तर काही आठवत नव्हतं मग अचानक? काकी अहो झाली मैत्री. आधीचं आठवत नाही म्हणून नवीन आठवणी तयार करायच्या नाहीत का सांगा? डॅडी आयुषी एका प्रोजेक्टवर काम करतेय. तर ती घरी राहून काम करणार. गरज पडली तर साईटवर जाईल. ती थोडे दिवस आपल्या घरी राहील चालेल ना? माझ्याच रूममध्ये राहील. जो काही खर्च असेल तो देईल ती. मलाही कंपनी देईल. तिनायत मुलीला या घरात कशाला घ्यायचं? तारा चिडून म्हणाली. डॅडी मलाही कामातून वेळ मिळाला की हक्काची कुणीतरी मैत्रीण नको का सांगा? त्यापेक्षा दर्शीलसोबत लग्नाला तयार हो. काका म्हणाले. डॅडी या लग्नासाठी मला वेळ हवाय. शार्दूलला जाऊन जास्त दिवस झाले नाहीयेत. मला थोडं तरी सावरू द्या. आमचं लव्ह मॅरेज होतं. भले मला काही आठवत नाही पण जाणवतं तर ना?
डॅडी, मी एका अशा कंट्रीतून आलेय जिथे मला फ्रीडमला महत्त्व आहे. मी माझ्या मर्जीविरुद्ध कुणाशीही लग्न करणार नाही. तुम्हाला जर मी जड वाटत असेल तर मला तसं सांगा. मी माझी राहण्याची सोय दुसरीकडे करते. माझ्या पोटापाण्याचं बघते. पण मी जबरदस्ती कुणासोबत नात्यात अडकणार नाही. दिशा स्पष्ट शब्दात म्हणाली. तिचं बोलणं ऐकून तारा आणि शुभम वरमले. काही करून त्यांना दिशाला हातचं जाऊ द्यायचं नव्हतं. काही करून तिला मिळवायचं होतं. तिच्यासोबत ही प्रॉपर्टी येणार होती. तिच्यामुळे सोहनीला मारता येणार नव्हतं. कारण त्याला मारलं तर दिशाची कुठलीच कमजोरी राहणार नव्हती. त्यामुळे ते दमाने घेत होते. काही हरकत नाही बेटा, जा तुमच्या मैत्रिणीला रूममध्ये घेऊन जा. त्यांना इथे काही कमी पडणार नाही याकडे लक्ष पुरव बघ. Thanks daddy. चल आयुषी. दिशा म्हणाली. दिशा आयुषीला घेऊन रूमकडे निघाली. रूममध्ये आल्या आल्या तिने सुटकेचा श्वास सोडला. सुरुवातीची लढाई तर ती जिंकली होती. पुढचं पुढे. आर्यनने रूममध्ये आल्या आल्या स्वतःला बेडवर झोकून दिलं. कालची रात्र काही केल्या नजरेसमोरून सरत नव्हती. तिचं स्वतःहून जवळ येणं आणि त्यानंतर त्यांच्यात घडलेले गोष्ट प्रसंग कमाल होते. तनू त्याच्यासाठी किती पॅशनेट होती हे त्याला नीट माहीत होतं. ती त्याला जराही सोडायची नाही. वेड्यासारखं प्रेम करायची ती. तिचा स्पर्श तो ओळखणार नाही असं होणारच नव्हतं. आता प्रश्न हा होता की ही जर तनू आहे तर त्या दिवशी जळालेली व्यक्ती कोण होती? आर्यन विचार करत असताना त्याला दिनेशचा कॉल आला. हॅलो. सर, ज्या दिवशी तुमचा ॲक्सिडेंट झाला त्या दिवशी मॅमच्या वर्णनाला जुळतील अशा तीन बॉडी गायब झाल्या होत्या. त्यांची माहिती घेतलीय मी. त्यातील दोन लेडीज अनाथ होत्या तर तिसरी होती तिच्या घरी मी जाऊन आलोय. त्यांना त्यांच्या मुलीची बॉडी मिळालीच नाही. त्यांनी कंप्लेंट केली होती. म्हणजे या तीन बॉडीपैकी एक तनूची बॉडी दाखवली होती. ठीक आहे. तू अजून काही मिळतंय का ते बघ. यावेळेस काही करून यामागच्या सूत्रधाराला शोधलं पाहिजे. हो सर, मी शोधून काढतो. दिनेश म्हणाला. त्याने कॉल कट केला. दिनेशसोबत बोलून झाल्यावर आर्यनने कॉल फिरवला. दोन-तीन रिंगनंतर समोरून कॉल रिसीव्ह झाला. Hello Richard. Yes sir. काम झालं का? सर, होत आलंय. 2 दिवसांत तुम्हाला अपडेट देतो. रिचार्ड म्हणाला आर्यनसोबत इतर माहिती शेअर करून.
रिचार्डने कॉल कट केला. आर्यनने सिगारेट घेतली आणि विचार करत बसला. काही करून हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा होता. लवकरच सगळं शोधून तो त्याच्या तनूला कायमचं मिळवणार होता. भाग 13वा. दिशा आयुषीला घेऊन स्वतःच्या रूममध्ये निघून आली. आयुषी आल्यामुळे तिला जरा बरं वाटलं. आता दर्शील कधीही उठून या रूमकडे येऊ शकणार नव्हता. मॅम, तुम्ही ठीक आहात ना? काळजी करू नका. आता मी तुमच्यासोबत आहे. मला जरा घरच्यांबद्दल माहिती समजली तर बरं होईल, म्हणजे मी तसं त्यांच्याशी वागू शकेल. आयुषी म्हणाली. हो, मी तुला सगळी माहिती देते. मॉम आणि डॅडकडे प्लीज लक्ष दे. हे बाकीचे फक्त प्रॉपर्टीसाठी इथे आलेत. त्यांना दुसरं काही नकोय. दिशा सांगू लागली. Don't worry ma'am, मी बघते काय करायचं ते. आयुषी म्हणाली. मी आवरून घेते. मला ऑफिसला जायचंय. तुमच्या पायाला लागलंय मॅम. आजचा दिवस आराम करा. आयुषी काळजीने म्हणाली. नाही नको, ऑफिसला जायचंय, काम पण भरपूर आहे. मी आवरते. दिशा बाथ घ्यायला निघून गेली. गरम पाणी अंगावर पडलं तसं तिला थोडं बरं वाटलं. तिने डोळे मिटून घेतले तसं तिच्या नजरेसमोर आर्यनचा चेहरा आला. काश मी आयुष्यभरासाठी तुमची असते मिस्टर आर्यन. तुम्हाला नीट ओळखत नसताना माझ्या मनाला तुमची ओढ लागली. तुमचा स्पर्श माझ्या मनावर मोहित घालून गेलाय मिस्टर आर्यन. कधी एकदा तुम्हाला पाहतेय असं झालंय. ती मनातून म्हणाली. दिशा गेली तसं आरुषी बेडवर बसली. Disha ma'am same to same Aryan सरांच्या वाईफसारख्या दिसतायत. पण त्यांचा तर ॲक्सिडेंट झाला होता ज्यात त्या एक्सपायर झाल्या होत्या. या दुसऱ्या कुणी आहेत का? त्यांच्याकडे पाहून असं वाटतं की. नाही, या आर्यन सरांना फारसं ओळखतात. तुला काय करायचंय आरुषी, तू जास्त विचार करू नकोस. आर्यन सरांनी तुला जे काम सांगितलंय ते मनापासून कर. ते तुला कामाचा योग्य मोबदला देतायत. त्यांना फसवण्याचा प्रयत्न केलास तर तुलाही माहितीये काय परिणाम होतील ते. आरुषी स्वतःशी म्हणाली. ती रिलॅक्स होऊन सगळ्या गोष्टींचा विचार करू लागली. दिशा ऑफिसला आल्यावर तिला समजलं की आर्यन आज बाहेर गेलाय, जो संध्याकाळी परत येणार होता. तिचं मन खट्ट झालं. किती ओढीने मी ऑफिसला आले होते आणि इथे आल्यावर समजलं की आर्यन नाहीत. मला सकाळी ते काहीच कसं बोलले नाहीत? दिशा, ते सगळ्या गोष्टी तुला सांगून करणार आहेत का? त्यांची पर्सनल लाईफ आहे. ते हवं तर जगू शकतात. दिशा तिच्या मनाला समजवत म्हणाली. मी त्यांचा जास्तच विचार करत नाहीये का? काल पण किती विचित्र वागले मी. माझी त्यांच्या नजरेला नजर द्यायची हिंमत होत नव्हती. पण असं वाटत नव्हतं की पहिल्यांदा आर्यनना टच करते.
आर्यन प्लीज, प्लीज लवकर ऑफिसला या. माहीत नाही का पण तुम्हाला सारखं पाहावं वाटतंय. ती बेचैन स्वरात म्हणाली. तिने चिडून मोबाईल डेस्कवर आपटला. इतकी ओढ याआधी आपल्याला कुणाबद्दल लागली होती का याचा ती विचार करत होती. आर्यन इन्स्पेक्टर डोईफोडेंना भेटायला त्यांच्या गावी जायला निघाला होता. सकाळीच त्याला त्यांचा पत्ता सापडला होता. डोईफोडे यांनी सावळ्यांशी संपर्क कसा काय तोडला याचं आर्यनला आश्चर्य वाटत होतं. दुपारपर्यंत तो डोईफोडे त्यांच्या गावाला पोहोचला. तो त्यांच्या घराच्या गेटमधून आत शिरणार इतक्यात त्याला आत काहीतरी गडबड दिसली. बाहेर पोलीस येऊन थांबले होते. बाहेर कोपऱ्यात एक लेडीज आणि दोन मुलं रडत होती. आर्यनला कळत नव्हतं हा सगळा काय प्रकार सुरू आहे. त्याने गाडी पार्क केली आणि तो आत यायला निघाला. त्याला कॉन्स्टेबलने अडवलं तसं त्याने त्यांना इन्स्पेक्टर ढोणे यांचा रेफरन्स दिला. हॅलो मिस्टर देसाई, बोला ना. तुम्ही इकडे काय करताय? इन्स्पेक्टरना प्रश्न पडला. ॲक्च्युली मी इन्स्पेक्टर डोईफोडे यांना भेटायला आलो होतो. माझ्या ॲक्सिडेंटची केस त्यांनीच हँडल केली होती. त्या केसनंतर त्यांची बदली झाली. केससंदर्भात काही रेफरन्स हवे होते म्हणून मी त्यांना भेटायला आलो होतो. पण इकडे त्यांच्या घरासमोर इतकी माणसं, काही प्रॉब्लेम तर झाला नाही ना? आर्यनला थोडा संशय आला. आज पहाटेला त्यांचा खून झालाय. त्यांच्या वडिलांनी नेमकं त्यांचा खून होताना पाहिलं आणि ते अटॅकने जागीच गेले. इन्स्पेक्टर माहिती पुरवू लागले. खून? आर्यनने आश्चर्याने विचारलं. I mean असं अचानक खून वगैरे? त्याला कळायला मार्ग नव्हता. हा खून मुद्दामून घडवून आणला होता का असा प्रश्न त्याला पडला. त्याने इन्स्पेक्टरचा नंबर घेतला आणि तिथून बाहेर पडला. गाडीत बसून तो सगळ्या घटनांचा नीट विचार करत होता. त्याचा ॲक्सिडेंट, त्यानंतर काही दिवसांनी दिशाचं त्याच्या आयुष्यात येणं. त्यानंतर त्याने परत एकदा तिच्याबद्दल जाणून घेण्यासाठी प्रयत्न करणं. नेमकं तेव्हाच तिचे बाबा जाणं आणि आज इन्स्पेक्टर डोईफोडे यांचा खून. हा सगळा योगायोग असू शकत नाही. नक्कीच यामागे कुणीतरी व्यक्ती आहे. आर्यन, हे प्रकरण दिसतंय तितकं साधं नाही. हे सगळं प्रीप्लॅन आहे. तुला त्या व्यक्तीला काही करून शोधून काढायचंय हे विसरू नकोस. कुणीतरी आहे जे तुझ्या मागावर आहे. त्या व्यक्तीला शोधून काढ.
आर्यन स्वतःशी म्हणाला. त्याने गाडीला स्टार्ट मारला आणि तो परत जायला निघाला. दिशा त्याची वाट पाहत होती. होय नाही करत तिने त्याला कॉल केला. दोन रिंगमध्ये त्याने तिचा कॉल रिसीव्ह केला. Hello Mister Aryan. तिचा अधीर स्वर. बोल दिशा. काही काम होतं का? आर्यनने विचारलं. काम? हां, म्हणजे तसं काम होतं. I mean, आजची मीटिंग. आज संध्याकाळी ऑफिसमध्ये मीटिंग आहे. तुम्ही येणार आहात ना? होय, मी येणार आहे. बाहेर गेलो होतो, जस्ट परत यायला निघालोय. तिकडे काही प्रॉब्लेम नाहीये ना? नाही तर इकडे सगळं ठीक आहे. मी फक्त विचारायला कॉल केला होता. ती बोलून गेली. तो येणार ऐकून तिच्या चेहऱ्यावर समाधान पसरलं. तिच्या बोलण्यातील बेचैनी आर्यनने ओळखली होती. कालपासून त्यांच्यात नाजूक बंध निर्माण झाले होते. तो स्पर्श अजूनही शरीरावर, मनावर रुंची घालत होता. हवाहवासा वाटत होता. हरकत नाही. तुम्ही मला कॉल करू शकता. बरं मला सांगा, तुम्ही जेवण केलंत का? तुमच्या मेडिसिन घ्यायच्या असतील ना? त्याने काळजीने विचारलं. नाही केलंय, करेल आता. भूक नाहीये मला. भुकेसाठी नाही तर तब्येतीसाठी घ्या. आजचं डिनर आपण रात्री ऑफिसमध्ये करू, चालेल ना? त्याने अंदाज घेत विचारलं. हो, चालेल. तिच्या चेहऱ्यावर आनंद पसरला होता. मॅम, या फाईलवर तुमच्या सह्या हव्या होत्या. संपदा आत येत म्हणाली. मी तुम्हाला नंतर कॉल करते. दिशाने कॉल कट केला. संपदा? कोण आहे ही संपदा? एकदा हिची पण हिस्ट्री, बायोग्राफी काढायला हवे. नक्कीच कुठेतरी पाणी मुरतंय. तनूची स्मृती गेली या गोष्टीचा कुणीतरी गैरफायदा घेत असेल तर त्याला आयुष्यातील फायदा तोटा विसरायला लावेल हा आर्यन देसाई. माझ्याकडून चूक झाली. मी आधीच याचा मागोवा घ्यायला हवा होता. मी गाफील राहिलो. तो स्वतःला कोसू लागला. त्याने गाडी मुंबईच्या दिशेने पळवायला सुरुवात केली.